नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता लवकरच प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होईल. या संदर्भानं अनेक विद्यार्थ्यांचे काही प्रश्न आहेत. नेमकी याची उत्तरं नेमकी काय असू शकतात, या संदर्भाने ते कुठे जाऊन विचारावे, कुणाकडून ही मदत घ्यावी आणि जे आमचे नंबर उपलब्ध होतात त्यावर सुद्धा बऱ्याचदा या संदर्भानं विचारणा होते. तर सर्वसामान्य पालकांच्या सोयीसाठी कॉमनली आपण या व्हिडिओच्या माध्यमातून या प्रश्नांना उत्तर देणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण या चॅनलच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती आपल्याला वेळोवेळी शेअर केली जाते. नॉर्मली विद्यार्थी व पालकांच्या मनामध्ये प्रवेश प्रक्रियेच्या अगोदर अनेक प्रश्न असू शकतात. तर ते प्रश्न काय असू शकतील, त्याचं नेमकं उत्तर काय ते आपण थोडक्यात या ठिकाणी पाहूया. एक मोजके पाच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत. वन बाय वन पहिले प्रश्न आणि त्याचं नेमकं उत्तर काय असू शकेल हे तुम्हाला मी या ठिकाणी शेअर करणार आहे. पहिला प्रश्न जो कॉमनली विद्यार्थ्यांचा विचारला जातो, विशेषतः जे रिपीटर स्टुडंट आहेत, तर एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट हे पूर्वीचं चालेल का, हा एक प्रश्न आहे. दुसरं, एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल काहींचं एका सर्टिफिकेटवर आहे, काहींचं वेगवेगळं आहे, ते चालेल का? तर पहिला प्रश्न हे समजून घ्या, कोणतीही कॅटेगरी असेल, जनरल जरी असेल किंवा कुठलीही कॅटेगरी असेल, तर एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट हे कंपल्सरी आहे. हे आपल्याला मी कालच्या एका व्हिडिओमध्ये ऑलरेडी सांगितलेलं आहे. दुसरं, ऑलरेडी यापूर्वी काढलेलं एज, नॅशनॅलिटी, डोमिसाईल सर्टिफिकेट तुम्हाला या वर्षीच्या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेसाठी ॲक्सेप्ट होईल, मान्य होईल, ते स्वीकारलं जाईल. दरवर्षी नव्यानं सर्टिफिकेट हे काढायची गरज नसते, त्यामुळं ते वन टाईम सर्टिफिकेट आहे असं जरी आपण म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही. आणि त्यानंतर त्याला लागून जो दुसरा उपप्रश्न आहे तो म्हणजे काही तालुक्यांमध्ये एज, नॅशनॅलिटी एकत्र भेटतं, एज आणि डोमिसाईल एकत्र भेटतं, म्हणजे यांचे दोन सर्टिफिकेट मिळतात. जर तुमचं सर्टिफिकेट एकत्र असेल तेही ॲक्सेप्ट होतं आणि जर वेगवेगळं असेल तेही या ठिकाणी ॲक्सेप्ट होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, यापूर्वी काढलेलं सर्टिफिकेटसुद्धा चालेल, नव्यानं तुम्ही यावर्षी काढले किंवा तुम्ही फ्रेशर होतात, याच वर्षी तुम्ही डॉक्युमेंट्स हे सगळे कलेक्ट केलेत तर तेही या ठिकाणी ॲक्सेप्ट होईल. पहिला प्रश्न या ठिकाणी संपला आहे. दुसरा प्रश्न, जे मुलं विशेषतः रिपीटर्स आहेत त्यांच्या संदर्भानं गॅप सर्टिफिकेटच्या संदर्भानं हा प्रश्न आहे. गॅप सर्टिफिकेट बॉन्डवरच लागेल का, कोऱ्या पेजवर काढलं तर चालतं का, जसं की शपथपत्र असतं त्या पद्धतीनं, आणि कितीचा बॉन्ड असावा, अशा पद्धतीची विचारणा बऱ्याचदा होती. कारण मध्यंतरी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं जाहीर झालं होतं की आता शंभरचे बॉन्ड बंद झाले, पाचशेचाच बॉन्ड लागेल. मग बऱ्याचदा पालकांचे हे फोन येतात, सर आता पाचशे रुपयाच्या बॉन्डवर काढावं का, कोऱ्या पेजवर काढलं तरी चालेल.
तर तुम्हाला कोऱ्या पेजवर जरी तुम्ही काढलं आणि त्याला ऑथराईज करून घेतलं नोटरीकडनं तेही ॲक्सेप्ट होतं. तुम्ही शंभर रुपयाच्या बॉन्डवर काढलं तेही मान्य होतं. फक्त पाचशे रुपयाच्या बॉन्डवर जाऊन पाचशे रुपये वेगळे खर्च, परत प्रिंटिंगचे वेगळे चार्जेस, टायपिंगचे वेगळे चार्जेस, खर्च वाढतो आहे विनाकारण. तर शक्य होईल तर तुम्ही शंभर रुपयाच्या बॉन्डवर नोटराईज करून घ्या. अदरवाईज तुम्ही कोऱ्या पेपरवर व्यवस्थित सगळा ड्राफ्ट प्रिंट करून त्याच्यावर ऑथराईज नोटराईज करून घेतलं तर तेही जे तर मान्य होतं. त्या संदर्भातलं शासनाचं मागे एक नोटिफिकेशन होतं, शासन निर्णय होता, तर त्यामुळं जे तर शंभरच्या बॉन्डवरही चालेल आणि नो शपथपत्राच्या पद्धतीनं जे तयार केलं जातं तेही तुम्हाला त्या ठिकाणी मान्य होईल. थोडक्यात काय, पाचशेचा वगैरे बॉन्ड काय वापरू नका, अननेसेसरी तुमचे खर्च काय वाढवण्याचा आपल्याला गरज वाटत नाही. त्यानंतरचा पुढचा प्रश्न होता मेडिकल सर्टिफि certificate medical fitness certificate कधी काढावे आणि तसेच ते जुने असेल तर चालेल का, कुठे काढावे वगैरे या संदर्भात आपण डिटेल बोललो आहे, शॉर्टमध्ये सांगतो. आता जून महिना सुरू झालेला आहे. मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्ही आता काढू शकता. आठवड्याभरानंतर दहा दिवसानंतर नीटचा रिझल्ट येईल, त्यानंतर रजिस्ट्रेशन प्रक्रिया हळूहळू सुरू होतील. तर आत्ता काढलेलं सर्टिफिकेट तुम्हाला चालेल. अजून आठ दहा दिवसांनी काढलं तर अजून उत्तम, नीटचा रिझल्ट आल्यानंतर काढलं तर अजून चांगलं. पण आता जरी त्यांनी काढलं असेल तरी काही अडचण नाही, त्यात काही प्रॉब्लेम येणार नाही. फार दोन चार महिन्यापूर्वी पूर्वीच काढून ठेवले वगैरे असं व्हायला नको. मागच्या मेच्या लास्ट वीकमध्ये काढलं आहे किंवा आता या फर्स्ट वीकमध्ये काढलं तर ते काय अडचण येणार नाही त्याला. त्यानंतर जुनं सर्टिफिकेट अजिबात चालणार नाही, कारण त्या ठिकाणी डॉक्टरांनी जिथं साईन केली तिथं बऱ्याचदा डेट मेन्शन असतात, वरतीसुद्धा डेट मेन्शन असते. तर जुनं सर्टिफिकेट वापरायच्या भानगडीत पडू नका. असं नॉर्मली होतच नाही की त्यांनी साईन केली, सील केला, रजिस्ट्रेशनचा नंबर टाकला आणि डेटच टाकली नाही, असं नॉर्मली होत नाही. डेट लास्ट इयरचं सर्टिफिकेट असेल तर त्यावर कुठेतरी मेन्शन असते. त्यामुळे जुन्या मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटला आपण इथं वापरावं असा विचार डोक्यातून काढून टाका. नवीन फ्रेश सर्टिफिकेट आपण यावर्षी काढून घ्यावं. महाराष्ट्र cetcellच्या वतीनं किंवा जे आपले एम सी सी आहे त्यांच्या वतीनं हे अनॅक्झर एच ज्याला म्हणूया आपण, मेडिकल फिटनेसचा जो फॉर्मॅट आहे तर तो फॉर्मॅट जो आहे तो आपण तुम्हाला हवं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो डाउनलोड करायला. ऑलरेडी पण आपण दिलेली होती, तर तुम्ही त्या ठिकाणी ते डाउनलोड करून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न होता, व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी अर्ज करताना कॉलेजकडून फॉर्म फिफ्टीन ए मिळण्यास अडचणी येत आहेत, उपाय काय? बरेचसे विद्यार्थी हे ऑलरेडी रिपीटर्स आहेत, त्यांनी त्यांच्या वेळेस समजा मराठा समाजाचे विद्यार्थी विशेषतः की पूर्वी आरक्षण नव्हतं, त्यामुळे त्यांनी कास्ट काढणं किंवा व्हॅलिडिटी काढणं या प्रक्रियेत ते गेलेच नाही. पण आता त्यांना मागच्या वर्षी आरक्षण मिळाल्यामुळं आता त्यांना फॉर्म फिफ्टीन ए काढून व्हॅलिडिटीच्या प्रक्रियेमध्ये तो फॉर्म लागतो. तर त्यासाठी जे तर कॉलेजकडे जेव्हा ते विद्यार्थी जातात तर कॉलेजकडून उत्तर दिलं जातं की आता तुम्ही आमचे विद्यार्थी नाही तर आम्ही तुम्हाला फॉर्म फिफ्टीन ए देऊ शकत नाही. तर कृपया सगळ्या पालकांनी काळजीपूर्वक समजून घ्या. मी बऱ्याचशा पालकांचे फोन उचलले, त्यांना मी मार्गदर्शन केलं आणि त्यांना कॉलेजनी फॉर्म फिफ्टीन ए दिला. तो कसा दिला लक्षात घ्या. तुम्ही आता शिकत नाही हे मान्य, पण तुम्ही शिकत होतात, भूतकाळ तुम्ही शिकत होता, जे शैक्षणिक वर्ष तुम्ही त्या कॉलेजमध्ये शिकत होता त्याचा उल्लेख करून फॉर्म फिफ्टीन ए तुम्ही कॉलेजला नक्की मागा. फॉर एक्झाम्पल, एखाद्या विद्यार्थ्याचं दहा बारावीचं पासिंग हे दोन हजार तेवीसचं आहे, तर तो शैक्षणिक वर्ष दोन हजार बावीस तेवीसमध्ये आमच्या कॉलेजमध्ये शिकत होता, त्याची आमच्या ऑफिशियल रेकॉर्डनुसार ही ही जात आहे किंवा जे काय बाकी डिटेल्स असतील हे भरून द्यायला कॉलेजला काही अडचण नाही आहे. यापुढे जर फॉर्म फिफ्टीन एसाठी तुम्हाला अडचण आली तर अशा पद्धतीने तुम्ही कॉलेजला विनंती करू शकता आणि कॉलेज त्यासाठी तुम्हाला सहकार्यसुद्धा नक्की करेल. त्यामुळे हा तुमचा एक जो अडचणीचा विषय आहे तो बऱ्यापैकी जो तो या ठिकाणी सॉल्व्ह होईल. आणि आपला शेवटचा प्रश्न असा आहे की मेडिकल ॲडमिशनसाठी कॅरेक्टर सर्टिफिकेट लागेल का आणि कुठे काढायचे, कधी घ्यायचे या संदर्भातला. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना जेव्हा अदर स्टेटमध्ये आपण ॲडमिशनसाठी जातो त्या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट मागितलं जातं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा गव्हर्नमेंट एम बी बी एसला किंवा एम बी बी एसच्या प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला ॲडमिशन घेताना काही अंशी काही ठिकाणी कॉलेजच्या जे वेबसाईट आहे, ऑफिशियल वेबसाईट, त्यावर जी डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे त्या ठिकाणी कॅरेक्टर सर्टिफिकेट मागणी केलेली आहे. कॅरेक्टर सर्टिफिकेट खूप सोपा विषय आहे, त्याचा फॉ फॉर्मॅट तुम्हाला नेटवर सुद्धा उपलब्ध होईल, तो त्या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्हाला पाहिजे तर या व्हिडिओच्या लि डिस्क्रिप्शनमध्ये याची लिंक देतो, तिथून सुद्धा तुम्हाला डाउनलोड करता येईल. कॅरेक्टर सर्टिफिकेटमुळे साधा विषय असतो, त्यावर तुमचं नाव वगैरेचा उल्लेख असतो आणि त्यावर असं लिहिलेलं असतं की बा तुमची वागणूक चांगली आहे, तुमचा बिहेवियर चांगला आहे, अशा पद्धतीचा छोटासा मजकूर त्या ठिकाणी असतो. बऱ्याचदा कॅरेक्टर सर्टिफिकेटचा विषय आल्यानंतर पालकांना वाटतं किंवा काही विद्यार्थ्यांना वाटतं आता हे कोणत्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन घ्यायचं आहे. पोलीस स्टेशनचा आणि कॅरेक्टर सर्टिफिकेटचा काही संबंध नाही. हे कॅरेक्टर सर्टिफिकेट जे मुलं ट्वेल्थ ॲपियर होतं, जर तुम्ही बोनाफाईड सर्टिफिकेट घेतला असेल तर त्यावर सुद्धा एक लाईन असते, या विद्यार्थ्याची वागणूक चांगली आहे. हे तुम्ही बोनाफाईड घेतला असेल, याच्यापूर्वी घेतलेलं आहे तेही मान्य होतं. जर तुम्ही बोनाफाईड यापूर्वी घेतले नाही आहे तर तुम्ही कॅरेक्टर सर्टिफिकेट कॉलेजकडनं मागून घेऊ शकता. त्याचा फॉर्मॅटसुद्धा तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करतो. सो हे काही प्रश्न होते जे वारंवार फोनवर सुद्धा आम्हाला विचारले जात होते, म्हणून सगळ्यांच्या सोयीसाठी कॉमनली या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी आपल्याला मी दिलेली आहे. अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तर निश्चितपणे कमेंटमध्ये आपण मेन्शन करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.